नमस्कार, देशोन्नतीच्या बुलेटिनमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील आणि मुंबईतील महत्त्वाच्या घडामोडी. राहुल गांधींची यात्रा जसजशी शिवाजी पार्कजवळ येईल तसे काँग्रेसचे नेते पक्ष सोडतील. काँग्रेस कमजोर झाला आहे. राहुल गांधी हे काँग्रेस डुबाव नेते आहेत, असा हल्लाबोल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. राहुल गांधींना काँग्रेस नेते पक्ष सोडण्याचं गिफ्ट देतील असंही ते म्हणाले. ते मुंबई माध्यमाशी बोलत होते. राहुल गांधींनी वारंवार ओबीसींचा अपमान केला आहे, म्हणून ओबीसी समाज राहुल गांधीवरती नाराज आहे असंही त्यांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.